हे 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 बघितलं तुम्ही? हे समर्थ बोलकं उदाहरण आहे. नेता ह्याला म्हणतात, नेता ह्याला म्हणतात. माझ्या कार्यकर्त्याला हात लागेल तर छातीचा, माझ्या कार्यकर्त्याला हात लागेल तर छातीचा कोट करून उभा राहणारा हा नेता आहे. आता चिपळूणमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यावेळी पाऊस कसे दगड फेकत होते.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.